शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्याबाबत अर्जुन खोतकरांची माहिती. पूरस्थितीचा विचार करून मुंबईत न जाण्याचं आवाहन, शिवसैनिकांना मदत कार्यात सहभागी होण्याचं आवाहन. आज दिनांक एक बुधवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी, व्यापारी तसेच नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर या वर्षीच्या शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी मुंबईकडे जाण्याची आवश्यकता नाही, अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. याबाबतची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. खोतकर म्हणाले की संपूर्ण मराठवाड्यात पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून पिके उद्ध्वस्त झाली आहेत. यासोबतच विविध शहरांमधील बाजारपेठा पाण्याखाली गेल्या आहेत. व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तर काही भागात घरामध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील अन्न अन्नधान्य, धान्यसाठा, वीज उपकरणे यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीचा विचार करून शिवसैनिकांनी मुंबईकडे येऊ नये, तर थेट आपल्या गावोगावी व परिसरात राहून पूरग्रस्तांना मदत करावी, असं आवाहन खोतकरांनी केलं. त्यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः शिवसैनिकांना या कठीण काळात लोकांच्या मदतीला धावून जाण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. खोतकर म्हणाले की शिवसेना ही केवळ राजकारणासाठी नसून संकटात लोकांच्या पाठीशी उभी राहणारी सेना आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाने पूरग्रस्त शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी पुढाकार घ्यावा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिकांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज आवाहन केलेलं आहे. राज्यातली पूर परिस्थिती, शेतकरी आणि व्यापारी यांच्यावरती आलेलं हे आसमानी संकट आणि अशा वेळेला माझे सैनिक हे पूर्णतः लोकांच्या मध्ये लोकांच्या मदतीसाठी धावून गेले पाहिजे. दसरा मेळावा ही परंपरा जरी असली तरी परंपरा ही पाळल्या जाईल, परंतु सर्व शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये राहावं, जनतेला मदत करावी, प्रशासनाला सहकार्य करावं, पूरग्रस्तांना मदत करावी या हेतूने आपण सर्वांनीच मुंबईमध्ये पार पडणारा दसरा मेळाव्याला येऊ नये अशा प्रकारची सूचना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. खरं तर या निर्णयाचं मी स्वागत करतो.
आणि खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून, लोकांच्या सुखादुःखात काम येणारा नेता म्हणून जी ख्याती माननीय एकनाथ शिंदे साहेबांची होती, ते त्यांनी आजच्या या निर्णयातून दाखवून दिलं. मी समस्त जनतेच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं माननीय शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.